नमस्कार, मी सोनल भोसेकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेशाची उपाध्यक्ष. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छिते, इथे जे आम्ही सगळ्या महिला वर्ग जमलेलो आहोत, आज तुमच्याशी आम्ही बोलत आहोत, ह्याचं सगळं श्रेय महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देतं. कारण शिक्षणाची कास त्यांनी आमच्यापाशी दिली म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही महिला आपल्यासमोर उभे आहोत. आज आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्याचं एक कारण म्हणजे 11 जुलैला फुले या दाम्पत्यावर एक चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि त्याचा टीजर काही दिवसापूर्वी रिलीज झाला आणि त्या टीजरमध्ये एक दृश्य दाखवलेलं आहे की आमचा एक छोटा बटू ज्याची मुंज झालेली आहे, जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत. तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना त्याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं. कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं. आणि अशा चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी अशी काही दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे असं मला वाटतं. आमचे जे ब्राह्मण आहेत भिडे यांनी त्यांचा भिडेवाडा दिला होता. मग जाणीवपूर्वक तुम्ही TRP वाढवण्यासाठी जर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये करत असाल तर हे निंदनीय आहे. परंतु हे आदर्श पोहोचवताना त्याच्यामध्ये अशी कुठलीही आक्षेपार्ह दृश्य नसावीत जेणेकरून एका विशिष्ट समाजाच्या भावना दुखवल्या जातील. आणि आता आपण जर समाजाची स्थिती जर बघितली तर मला वाटतं ही काहीशी अशी आहे. त्यामुळे आमची सर्वांची सरकारला, त्यांच्या सांस्कृतिक खात्याला, सेन्सॉर बोर्डला, या चित्रपटाच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना नम्र विनंती आहे की तुम्ही हे दृश्य काही सेकंदाचंच आहे हे या चित्रपटातून वगळावं, अन्यथा आमच्यातले जे लहान मुलं आहेत, बटू मुलं आहेत, यांच्या सुद्धा मनावर गंभीर परिणाम होणार आहे. ह्याची सुद्धा दखल आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे की त्वरित हे आक्षेपार्ह दृश्य यातून काढलं पाहिजे. शिवाय अशी एक विनंती राहील याच्यामध्ये की सेन्सॉर बोर्ड आणि आमचे काही ज्येष्ठ लोक, दिग्दर्शक यांच्या समन्वयानं हा चित्रपट प्रदर्शनापूर्वी आम्हाला दाखवला गेला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही जर आक्षेपार्ह असेल तर आम्ही ते त्यांना सुचवू की हे नको ह्याच्यामध्ये, हे तुम्ही वगळा आणि मग हा चित्रपट प्रदर्शित करा. जय परशुराम, जय परशुराम.
बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये काय म्हणलं होतं माहिती आहे का, की जर हा व्हिडिओ जर चालला, म्हणजे मागचा व्हिडिओ जर चालला, लोकांनी जर चांगला प्रतिसाद दिला, लाईक केला आणि कमेंट केला, तर मी ह्याचा दुसरा पार्ट काढतो म्हणलं होतं. याला हात नुसतं बघा असं. आणि ती व्हिडिओ तुम्हाला खरंच लय आवडला ती मला कळालं, कारण माझ्या कुठल्याच व्हिडिओला एवढं लाईक आणि कमेंट कोण करतच नाही एवढं. आणि एका दिवसात माझ्या व्हिडिओला किती 9 का 10 हजार व्ह्यू झालेत. आता तुम्ही एवढं प्रेम दिले म्हणल्यावर दुसरा पार्ट काढणं गरजेचंच आहे. आता काय काय जण कसं ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील त्यांच्यासाठी मी थोडं शॉर्टमध्ये सांगतो की मागच्या व्हिडिओमध्ये मी काय काय सांगितलं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं माहिती आहे का मी, तर सोनील भोसेकर नावाची एक अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाची उपाध्यक्ष आहे ना, ती काय म्हणली होती माहिती आहे का, की फुले चित्रपटामध्ये एक दृश्य दाखवले ज्याच्यामध्ये तो आपला ब्राह्मण मुलगा आहे ना शेंडे असलेला, आणि ते त्यांचं काय तर असते ते जाणव काय तर म्हणते, ते मला काय माहीत नाही, दोरा असतो तो, तर तिचं काय म्हणणं होतं की शेंडी आणि ह्या तो जो दोरा आहे ना तो घातलेला ब्राह्मण मुलगा दाखवू नका, कारण ते जे आहे ते ह्यांच्या अस्मितेचं प्रतीक आहेत. तर तिचं काय म्हणणं होतं की हे असलं दाखवू नका, कारण ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्या लहान मुलावर म्हणजे ब्राह्मणांच्या लहान मुलावर परिणाम होऊ शकतो, कारण त्यांनी असं काही केलंच नाही, त्यांनी चिखलफेक केली नाही किंवा शेणफण फेकलं नाही, असं तिचं म्हणणं आहे. आता जो काही हा इतिहास होता तो जो लिहिलेला आहे, जे खऱ्या खऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या चुकीच्या. हिचं काय म्हणणं आता, तर जो तो सीन आहे तो सीन कट करा म्हणा आणि की तो पिक्चर पहिल्यांदा आम्हाला दाखवा म्हणे, म्हणजे ब्राह्मणांना, मग आम्ही सुचवू की ह्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी ठेवायच्या, कोणकोणत्या गोष्टी नाही त्या. म्हणजे ही काय मालकीन झाली काय पूर्ण देशाची, की ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळं करायचं. हिचं महत्त्वाचं मेन म्हणणं काय माहिती आहे का, की लहान मुलावर ह्यांच्या परिणाम पडतो. मग जर लहान मुलावर परिणाम पडत असेल ना तर तुम्ही त्यांना तो पिक्चर दाखवू नका. आणि ही जी 100 वेळा म्हणते ना आमच्या लहान मुलावर परिणाम पडतो, लहान मुलावर परिणाम पडतो, ह्या लहान मुलांना ह्या जेव्हा जे 5000 वर्ष आमच्या मुलावरती, आमच्या स्त्रियांवरती, आमच्या सगळ्या माणसावरती जनावरांसारखे अत्याचार केले ते, तेव्हा ह्या लहान मुलांच्या मनावर परिणाम होतो का पडला? आणि बहुजनांची जेव्हा लहान मुलं शाळेच्या बाहेर बसून अभ्यास करत होते तेव्हा हे लहान मुलांना मनावर परिणाम नाही पडला, तेव्हा ही पिल्ली हसत होती तुमची. ह्या तुमच्या ब्राह्मणांच्या कुरघोड्या किती होत्या तुम्हाला माहिती आहे ना, हे ह्याला सगळं माहिती आहे. पण ही सगळी नाटकं आहे त्यांची की ह्यांचं जे काळा इतिहास आहे ना तो आता हळूहळू वर यायला लागलाय, त्यामुळे ह्यांना आता हे भीती वाटायला लागली. पण इतिहास कधीच लपणार नाही, इतिहास हा कधी ना कधी वर येत असतोच. छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र म्हणून ह्या लोकांनी त्यांचा राज्याभिषेक केला नाही, आणि जेव्हा राज्याभिषेक केला तो कसा केला माहिती आहे ना, तिलक लावला त्यांनी. कसा तिलक लावला? अंगठ्याने तिलक लावला पायाच्या. तेव्हाच्या काळातले जे संत होते त्यांना त्रास दिला गेला होता. सर्वात जास्त जे आपले संत होते किंवा समाजसुधारक होते त्यांना सगळ्यात जास्त त्रास कोणत्या समाजाने दिलाय? ब्राह्मणांनी दिलाय. आता हे पण मान्य आहे की सगळेच ब्राह्मण वाईट नव्हते, कारण मला ते एक कमेंट पण आली कालच्या एका जो व्हिडिओ टाकला होता ना त्या व्हिडिओच्या खाली कमेंट आली की आम्ही तर काय केलं नाही किंवा माझ्या आईवडिलांनी काय केलं नाही, आम्ही तर प्रत्येक म्हणजे जे पण आमचे मित्र आहेत किंवा कोण आहेत तर आम्ही त्यांना असं समान वागणूक देतो, आम्ही त्यांच्या संग असं जातीभेद करत नाही. समान वागणूक देतो म्हणजे काय, तू कोण आहे तू समान वागणूक द्यायला? तुला समान वागणूक द्यावीच लागणार आहे, कारण हा संविधानात अधिकार आहे. तरी काही लोक मला भटाच्या औलाद भटाच्या औलाद असं म्हणतात, असं त्यांनी सांगितलं होतं. ह्याचा अर्थ काय माहिती आहे का, हे जे तुमचे बाकीचे पूर्वज करतात ना त्याचं ते तुम्हाला आता भेटणारच, कारण ते तुमच्या पूर्वजांनी केलं ना. जर तुमच्या पूर्वजांनी तसं नसतं केलं तर तुम्हाला कोण काय बोललं असतं. आणि ही जी सोनल भोसेकर नावाची स्त्री आहे ना, मला हिला फक्त एकच सांगायचं आहे की जर चित्रपटांद्वारे जर माणसांच्या मनावर परिणाम होत असेल तर केरळ फाईल्स किंवा अजून ते बाकीचे जे मुस्लिम विरोधी पिक्चर असतात त्याच्यामध्ये तर काय काय व्हायला पाहिजे. त्या लोकांनी तर मुस्लिम धर्माबद्दल किती द्वेष निर्माण केलेला आहे, ते तसं म्हणतात का लोक? त्या बाईच्या माहितीसाठी सांगतो, जे आपले बॉलिवूडमधले 80% पिक्चर आहेत ना त्या पिक्चरमध्ये जे विलन आहेत ना ते सगळे मुस्लिम दाखवलेले आहेत. त्याचा अर्थ असा धरायचा का सगळेच मुस्लिम विलन आहेत? आणि अजून एकाने दुसऱ्याने कमेंट केली होती की महात्मा फुलेंनी हिंदू धर्मावर टीका केली होती, टिंगल केली देवांची आणि कुराणाला त्यांनी चांगलं महत्त्व दिले, छत्रपती शिवाजी महाराजांना ते लुटारू म्हणलेत.
अरे बावळटानो, हे जे तुम्ही जे असं हे व्हॉट्सअप फॉरवर्ड्सचे तुम्ही जे वाचता ना ते जरा कमी करा. फुलेंनी काय केलं होतं, जे कुराणामधला चांगला भाग आहे ना तोच सांगितला होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना लुटारू म्हणून संबोधल्याचं जे हे म्हणतात ना की पोवाड्यामध्ये लिहिलेलं आहे, तर त्याचा अर्थ तुम्हाला नीट सांगू का, तुम्ही ते गैरअर्थ काढू नका. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, की जे अगोदरचे जे बखऱ्या वगैरे जे इतिहासकालीन जे दस्तावेज होते त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना लुटारू असं म्हणलं जायचं, म्हणून त्यांनी ते शब्द वापरला होता. तुम्हाला काय पाहिजे, ह्या गोष्टींचा गैरअर्थ काढायचा आणि लोकांच्यामध्ये भांडणं लावायची, समाजामध्ये तेढ निर्माण करायचा. पण आता असले तुमचे चाळे चालणार नाहीत. आता हा बहुजन समाज हा पूर्णपणे जागृत झाला आहे. आणि सोनल भोसेकर अजून काय म्हणले माहिती आहे का, की आम्ही महात्मा फुलेंना मानतो, आम्ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्यांना पण मानतो. जर तू ह्यांना एवढं मानतेस ना, तुझ्या घरामध्ये त्यांचे फोटो आहेत का? ह्या ब्राह्मणी माणसांचं कसं असतं माहिती आहे का, हे शब्दांची मांडणी असं करतात ना की पुढच्या माणसाला कळू देत नाही. तुम्हाला काय म्हणलं होतं की ब्राह्मण कसं शब्दांची मांडणी वेगळी करून लोकांचं मन परिवर्तित करतात. ह्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो मी. काय झालं होतं, जेव्हा आपले मनोज जरांगे पाटील मुंबईला गेले होते मोर्चा घेऊन मराठा आरक्षणासाठी, तेव्हा जेव्हा ते मुंबईमध्ये पोहोचणार होते तेव्हा त्यांनी कसली गेम केली माहिती आहे ना. ते पॉलिटिकल आहे, ते तुम्हाला त्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील किंवा ते तुम्ही बघा ते, कारण ते पॉलिटिकल आपण काय बोलत नाही. नंतर उद्या येऊन करते माझं घरबीर तोडा वेळाचे, नंतर परत उगं ते मला येऊन परत असं माफी मागायला होती. आणि माफी मागायला मी काय सावरकर नाही. आज एका गोष्टीची भीती वाटू लागली की जेव्हा भीमा कोरेगाव हा पिक्चर येईल तेव्हा काय होईल, तेव्हा तर काय, तेव्हा तर अजून एक इतिहास होईल. Tata, bye bye.